हाय मित्रांनो, आज मी करते मिरचीची भजी. ही बघा, ह्या मी भजीच्या मिरच्या आणल्या आहेत. ह्याला तुम्ही छोटे तुकडे करून पण करू शकता, मोठे तुकडे पण ठेवून तुम्ही भजी करू शकता, तुमच्या आवडीनुसार. आता मी याच्यात घेतलं आहे बेसन. जेवढ्या मिरच्या असतील त्याप्रमाणे बेसन घ्यायचं. याच्यात मी घेतलं आहे छोटा चमचा एक हळद, छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा लाल तिखट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरच्या मी बारीक बारीक चिरून घेतल्यात. हे बघा, मला अशा आवडतात. तुम्ही पाहिजे तशा लांबड्या पण ठेवू शकता. हे बघा, अशी, हे बघा, असं पण ठेवू शकता, छोटे पण करू शकता. पीठ मी इथे भिजवून ठेवले बेसनचं, जास्त पातळ करायचं नाही. तेल पण तापायला ठेवले. आता मी रेसिपी चालू करते मिरची फ्राय करायला. तेल चांगलं तापलं आहे. आता मी याच्यामध्ये भजी सोडते. असं छोटे छोटे करून ना असं एक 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 असं सोडायचं भज्या. भजी छान फ्राय झाले. हे बघा, भजी टाकता वेळी आहे ना गॅस एकदम स्लो ठेवायचा. गरमागरम मिरचीची भजी तयार. तुम्ही हिला मिरचीची भजी बोलू शकता, मिरची फ्राय बोलू शकता, कारण का ह्या मिरचीचे दोन भेतं करायचे, बेसन लावायचं आणि तव्यावरती ना मच्छीसारखं पण फ्राय करू शकता, म्हणून ह्याला मिरची फ्राय पण बोलू शकता तुम्ही. आणि मिरची ही भजी करताना थोडी लालसर करायची, नाहीतर ना मिरचीचं ना असं पाणी पाणी लागतं आपल्याला. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.